मटण कसं आहे?
मटनची टेस्ट सांगा कसे झाले.
फक्त छान नका बोल, तिकडे तिकड सांगा.
हा, तिखट तर नंतर मम्मीने काय टाकलं असेल ते मिरची पेस्ट वरून.
ए तुझी नणंद आली आज, भांडू नको प्लीज, ओके ना?
मी कशाला भांडू? मी कधी भांडते?
नेहमी भांडते तू.
मी नाही भांडत, तू भांडतो.
तुला आवडत नाही ना माझी बहीण आली तर घरी?
किती खोटं बोलतो रे तू व्लॉगमध्ये तरी खरं बोल.
खरं सांग, खरं सांग, आवडते की नाही?
असं का बोलतो?
आवडते की नाही?
असं का बोलतो व्लॉगमध्ये?
आज तिच्याशी बोल थोडंसं.
मी तर नेहमी बोलत असतो, आम्ही तुझ्यासमोरच बोलत नाही.
खोटं खोटं बोल, खोटं खोटं बोल, पण बोल बाबा.
तू खूपच इज्जत काढायला लागलास.
कसली का
उगाच आरोप करतो ना खोटे खोटे.
खोटं खोटं तर बोल आज. बोलशील ना? बोलशील की नाही?
मी खरंच बोलते, मी खोटं खोटं नाही बोलत.
खरं
हां, मी खरीच आहे आणि खरंच बोलते मी. त्याला तर माहिती आहे, तुला नाही माहिती ना, पण त्याला माहिती आहे.
बघू ना, चल ना बघू आज.
काय करणार आहे माहिती आहे का? इथं आता गोल्डन सिल्वर चालणार नाही, कारण की हा आहे वेस्टर्न लुक. तर वेस्टर्नला तुम्ही ब्लॅक शिमर बोला किंवा असा ऑलिव्ह ब्राऊन बोला किंवा ऑलिव्ह गोल्ड पण थोडंसं चालतो, कॉपर पण चालणार आहे. पण मी काय करणार आहे, इथं सिल्वरमध्ये थोडंसं ना माझ्याकडे एक वेगळा शेड आहे, तो मी लावते. तुम्ही ब्लू पण लावू शकता डार्क. तर मी आता हा वाला लावते, मी बोटावर घेतला आहे बघा, मी लावूनच दाखव.
का
काजू कतली कोण तुला पण पाहिजे?
पूजेतला द्यायची नाही काजू कतरी, संपा.
खाल्लं त्यांना खाऊ दे.
पूजेतला नको देवा काजू कतरी, ती फॅट झाली जरा.
हे बघ, तुला ठेवलं ना पेढा.
बसली बघा कशी.
आज बघा पोरं असली ना का मग असं असतं, अर्ध अर्ध करायला लागतं सगळं. आता मी आहे ना तोंड धुवून बाहेर आले आणि मी विचार, मला माहिती पण नाही की आज मला मी कुठली साडी घालणार आहे आणि मी काय मेकअप करणार आहे. बट ठीक आहे, आपण काहीतरी ट्रिक यूज करणार आहे मी, आणि मी बरोबर तो सेटल करणार आहे की मला काय घालायचं आणि काय नाही ते. आता बघा मी ना आज ना कन्सिलरवरतीच मेकअप करणार आहे, कारण की मला बिलकुल टाईम नाही आहे. कारण आज भाऊबीज आहे, तर विचार केला त्याला पटापट करते. तर आहे ना मी इथं डायरेक्टली आता ना तोंड धुवून आले आणि हलका मॉइश्चरायझर लावला, कारण की मॉइश्चरायझर स्किप करू नका किती पण वेळ झाला तरी पण. आता मी गाऊनवर तुम्हाला दाखवते, नंतर मी डायरेक्टली तुम्हाला लुक चेंज करून दाखवेन. ही बघा, ही बोलते मला घेऊनच कर. आता मी इथं ना कन्सिलर घेते, तो लावते. जिथे जिथे आपले डार्क स्पॉट असतात ना तिथं लावायचं. आणि तुमचा भाऊ बघा समोरून नाटक करतोय. ही बघा कशी इंटरेस्ट दाखवते, हिला ना खूप इंटरेस्ट आहे माझ्या मेकअपमध्ये. जिथं जिथं असेल ना तिथं लावायचं. आता मी शक्यतो आज विचार केला की फाउंडेशन एकदम थोडा नावाला यूज करू आपण. आज बिना फाउंडेशनचा मेकअप करायचा आहे. कन्सिलर आहे हा, कुठला आहे तो तुम्हाला मी सांगते. हा कन्सिलर आहे स्विस ब्युटीचा आणि याच्यामध्ये माझा शेड आहे झिरो टू. तर याची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल. तर कमेंट आली तर त्याला ब्लेंड करूया. काय हा मम्माचा मेकअप ना. आता मी कन्सिलर ब्लेंडर भेटला मला आज, काल मला ब्लेंडर नव्हता भेटलेला, तर ब्लेंडरने मी ह्याला सेट करते. ही साईड मी कधीच लावून ठेवली, त्याच्यामुळे ती ना ड्राय ड्राय झाले. असं नाही की फाउंडेशन नाही आहे तर आता मी काय करू, कसं मेकअप करू. हे काय कन्सिलरनी पण तर आपला मेकअप होतो, फक्त आपला शेड आपल्याला एक्झॅक्ट माहिती पाहिजे.
तुमची पण होत असेल ना घाई असं काय असल्यावरती फेस्टिवल? मला ना खरंच माहिती नाही, माझं काय डिसाईडच नाही आहे आज की मी कोणती साडी घालणार आहे. पण जी पण घालेल ना त्याच्यावरती हा मेकअप सूट होईल एवढं नक्की सांगते. म्हणजे तुम्ही पण असं इमिडिएटली तुम्हाला पण जर असं काय झालं, तुम्हाला पण जर असं टाईम नसेल किंवा असं डिसाईड नसेल तुमचं की आता मी काय करू, तर असं पहिला बेस बनवून घ्यायचा आणि मग नंतर जेव्हा जी साडी आपल्या हातामध्ये येईल ना ती घालून टाकायची आणि त्याच्यावरती मॅचिंगची कानातले वगैरे लिपस्टिक कॉन्ट्रास्ट करून टाकून द्यायचं. जा तुझ्या पप्पाकडे चल. तर थोडं बेस सेट करते. परत ये. काय झालं? अरे बाबा रे, हे बघा, बघितलं बघितलं तुम्ही काय झालं या लोकांचं माझ्यासोबत. हा हा थोडंसं फाउंडेशनचं एक डॉट घेते, कारण की मला कव्हरेज थोडी कमी वाटते कन्सिलरची, कारण की या स्विस ब्युटीचं या फुल कव्हरेज नाही आहे. हा ये बरं, ठीक आहे, ये ये ये. थांब माझ्या अरे बाबा, हे बघा हातावरचा डॉट तसाच आहे. हे यांची लय नाटका आज लय करायला लागले. तिच्या पप्पाकडे जायचं ते नाही, जा ना पप्पाकडे जा ना. ती बघते सगळं आणि ना माझे ब्रश वगैरे घेते. बाबा मेकअप बोल, मेकअप मेकअप बोल, मेकअप बोल पहिला, जा मग तरच देईन मी. ती मला लावते माझ्या हातावरती फाउंडेशन तर घेते आणि लावते मला तिच्या बोटाने. ती एक डॉट घ्यायला लागला. कन्सिलरचा मेकअप करत होतो पण हा खूप माझ्याकडे कधीपासूनच आहे. स्विस ब्युटीचा फुल कव्हरेज देत नाही हा, स्वस्त आहे ना खूप, पण ठीक आहे मिनिमल तुम्हाला करायचं असेल तर. आज मी ना ब्लेंडरची तुम्हाला टेक्निक नाही दाखवली, मी खूप स्वतःच एकदम असं उलटा ब्लेंडर फिरवलं आज. ए चल हो खाली आता. बाबा मेकअप बोल, मेकअप कर, मेकअप दाखव करून त्यांना, मेकअप कर तुझा, बोल मेकअप बोल. नाही मग चल जा. तर चला आता मी आहे ना काय केलं माहिती आहे का, माझी एक साडी आहे, खूप आधीची साडी आहे ही माझी, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की ऐन टायमावरती टेलर आपल्याला ब्लाऊज देत नाही आणि जरी ब्लाऊज दिला तर त्याची फिटिंग परफेक्ट राहत नाही ब्लाऊजची, त्याच्यामुळे मला तो मूड गेला तो ब्लाऊज घालायचा. तर मी आता रिस आता पटकन ही मग हा ब्लाऊज तर माझा रिसेंटली घेतला होता मी, हा माझा रेडी टू वेअर ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता कसं मस्त एकदम पार्टी वेअर आहे. तर मी ह्याच्यावरती ही साडी वेअर केली, तुम्हाला नंतरला याचा पूर्ण लुक दिसणार आहे. ॲक्च्युली तुम्हाला मी साडीचं हे दाखवते कलर, खूप माझ्या आधीची साडी आहे. तर आता मी काय करते ह्याच्यावरतीच आहे ना मस्त एक लुक तुम्हाला दाखवते. आता मी काय करते, माझ्याकडे हे गळ्यातलं पण आहे, खूप आधीपासून आहे, तर आता मी हे याच्यावरती वेअर करणार आहे. म्हणजे कसं आहे ना खूप छान दिसणार आहे, लगेच लुक पूर्ण चेंज होऊन जाईल आपला.
तर हे गळ्यातलं घालते आणि मग तुम्हाला दाखवते की मी स्मोकी आय मेकअप पण करते आणि पार्टीवेअर मेकअप हा कसा वाटतो. हा पार्टीवेअर पण वाटेल आणि मी आज भाऊबीज निमित्त करते. चला काय करते माहिती आहे का, मी आता इथे घेतलेलं आहे काजळ. आता याच्यावरती ना आपल्याला स्मोकी लुकच चांगला वाटणार आहे. स्मोकी आय मेकअप ज्याला आपण बोलतो, जो तुम्ही पार्टीवेअरला पण करू शकता किंवा जर तुमच्याकडे ब्लॅक ब्ल्यू अशा कलरचे साडी आहेत म्हणजे वेस्टर्नमध्ये जर असेल तर तुम्ही त्याच्यावरती हा वेस्टर्न लुक करू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते मी कसं करते माझ्या पद्धतीमध्ये. खूप सिम्पल काजळ घ्यायचं. अगं काजळ माझं तुटलं, काजळ पडलं खाली. यार माझं फेवरेट काजळ होतं स्विस ब्युटीचं. मला याची तुम्ही लिंक विचारली होती बऱ्याच लोकांनी, मी तुम्हाला दिले डिस्क्रिप्शनमध्ये मेकअप ब्लॉगमध्ये, तर त्यात तुम्ही ते चेकआउट करून घ्या. तर आता मी काय करते, मला मेन आरसा लागतो, त्याशिवाय मला ते छान येत नाही करायला आहे मेकअप. आणि मेकअप का दाखवते, कारण की माझी फील्डच आहे मेकअपची आणि तुम्हाला सगळ्यांना आवडतं मेकअप म्हणून दाखवते, पण पूर्ण नाही दाखवते मी पण आता, कारण तुम्ही बोर होताय मग तुम्ही ब्लॉग बघत नाही मेकअप मेकअप दाखवल्यामुळे. मग मी ओ my God, या आरशाला काय झालं आता. हां आता मी तुम्हाला करून दाखवते स्मोकी आय मेकअप कसं करायचं. डोळा पहिला, ए रितिवी हलवू नको यार विक्रांत. मी काय करते, तिला घे ना.
अरे इथे दरवाजा बंद केला, दिसून आले बघ.
बघा आता काय करते मी, काय करायचं इथं आहे ना एवढं असं हे लावून घ्यायचं. तुम्हाला जर अजून जास्त पाहिजे तुम्ही जास्त पण करू शकता, पण जेवढं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. आता हे माझं काजळ तुटलं खाली पडून, तर ठीक आहे, तुमच्याकडे जो जेल लायनर असेल काही पण ते करून घ्या, किंवा नसेल पण तर ते पण मी तुम्हाला सांगते काय करायचं. हा एवढा इथं लावायचं जरा जास्त, कारण की आपण स्मोकी देतो ना, स्मोकी आय मेकअप करतोय आपण. कारण की जर तुमच्याकडे अशी वेस्टर्न साडी असेल, पार्टीवेअर साडी असेल ना, तर तुम्ही याच्यावरती हा स्मोकी लुक देऊ शकता, पण त्याच्यामध्ये ब्लॅक पाहिजे आणि ज्वेलरी पण त्या हिशोबाने घातली पाहिजे. आता माझ्याकडे हा छोटा ब्रश घेतला, याच्यावर मी याला ना पूर्ण ब्लेंडिंग करून घ्यायचं आपल्याला. छोटा घ्या मोठा घ्या, जो जमेल तो ब्रश ब्रश घ्या. तो आता वरतीच घ्यायचं थोडंसं हलका, आणि त्याच्याने याला मस्त ब्लेंड करायचं असं क्रीजपर्यंत. मला खूप आरामात ब्लेंडिंग करायला आवडतं, तुम्हाला दाखवतो म्हणून मी एकदम पटापट करते. ओके, इथपर्यंत करायचं. एवढं प्रोडक्ट पिक करतो इथपर्यंत एवढं करून घेतात. आता माझं थोडं असं दिसते पण मी ते करून घेते. आता लायनर लावून घेतलं. आता मी ह्याला काय करते, ब्लॅक कलरनी आहे ना मग असं त्याला आपण हे करायचं आहे, सेट करायचं पूर्ण इथपर्यंत क्रीजपर्यंत. तर मी ते करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, फायनल लुक दाखवते आता. आता मी काय तुम्हाला मेकअप दाखवत नाही बसत.
आता फायनली तुझी आज अशी काय दिसते?
झाली ना, कशी दिसते? मला वाटलं होतं तुला हा लुक बघून तुम्हाला काहीतरी बोलशील, विलनचा लुक वाटते ना.
गरबा गरबा खेळायला चालले वाटतं.
हा गरबा यार ज्यांना मेकअप नाही माहिती त्यांना नाही कळलं. म्हणजे जसं की तू तुला मेकअपबद्दल काय माहिती नाही ना, तर तू तुला कधीच कळणार नाही मी कुठला मेकअप केला तो. ठीक आहे,
काय तिने कुठला मेकअप केला सांगा तुम्ही आणि कशी वाटते ती.
मी त्यांना सांगितलं मी आज स्मोकी, हा पार्टीवेअर झाला, वेस्टर्न झाला, पार्टी मेकअप झाला बोलू शकता तुम्ही, स्मोकी आईज मेकअप बोलू शकता.
पार्टी वेअर मेकअप आहे, ठीक आहे.
तर मी तो केला कारण मी तुम्हाला सांगितलं साडी आपण किती घाईघाई शोधली, ब्लाऊजची फिटिंग बरोबर नव्हती, टेलरने दिलेला, तर मग आपण दुसरी साडी चूज केली म्हणून. तर चला आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि मी कशी दिसते हे तुम्हाला मी नेहमी विचारत असेल, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज
की आजचा लुक कसा झाला याचा स्मोकी.
आमचं बोलणं बरोबर असतं, तुझ्यासमोर नाही आम्ही बोलत, ठीक आहे, कारण तू कसं आहे ना भांडण लावतो ना म्हणून.
चल खोटं बोल.
तू चुप तू. तर आज आहे ना मी बनवते स्पेशल भाऊबीज स्पेशल बघा मटन आहे बकऱ्याचं, तर घेऊन आले एकदम फ्रेश आणि चांगलं मटन आहे. तर आपण ना मटन मसाला करतोय आज, ते पण कसं माहिती आहे का तुम्हाला सांगते मी, कुकरमध्ये आणि एकदम इझी स्टाईलमध्ये करतोय. बस मटन घ्यायचं आहे, हे एक किंवा दीड दीड किलो आहे, ते धुवून स्वच्छ ठेवून दिलं आहे. आणि आपण डायरेक्ट करतो, पटकन करायचं आपल्याला, कारण की जास्त टाईम नाही मॅरिनेट वगैरे करायला. तरी पण असं तुम्ही करून बघा, एक नंबर होतो. तर मी ना कुकरमध्ये करते, तर ना तेल तापायला ठेवलं आहे. आणि मी आज फोडणी बघा किती सिम्पल करते. फोडणीमध्ये ना लवंग टाकूया. आणि आमच्या इथे तर भाऊबीज असते ते तेव्हा ना नॉनव्हेजच करतात. कांदा टाकूया, दोन कांदे घेतले.
मग तू जाणार आहे की ना भावाकडे?
मी आता उद्याच जाणार, कारण की आता नाही जमणार जायला. कसं आहे ना, सासरी पण इम्पॉर्टंट दिलं पाहिजे ना. स्टार्टिंगला नवीन असताना मी भाऊबीजला तिकडे असायची, पण आता इथं करून तिथं जाणार आहे. तर आता कांदा आहे ना, फक्त काय माहिती का याच्यामध्ये करायचं टेक्निक, कांदा आपल्याला लाल करायचा मटनमध्ये. त्याच्यानंतर याच्यात मग काय टाकायचं तुम्हाला सांगते. एकदम सिम्पल प्रोसेस आहे आणि पटकन होतं कुकरमध्ये. आता काय करणार आहे माहिती आहे, मी कांदा टाकला, कांदा थोडासा कलर चेंज झाला, तर आता त्याच्यावरती आपण हा मटण टाकतोय. हा सगळ्यात मोठा पीस कोण खाणार आहे?
हो मी काय म्हणतो,
पूजा दीदी का? तर ह्याच्यामध्ये ना आपण मटण टाकूया. मटण हातानेच टाकायचं असतं मस्त. आणि ना मटण आम्ही जास्त धुवत नाही, म्हणजे तीन चार वेळा धुवायचं नाही, एक तर दोन वेळा धुवायचं, नाही तर त्याची पूर्ण टेस्ट निघून जाते. म्हणून आता मी ह्याच्यामध्ये टाकलंय. आता काय करणार आहे, येस खूप जास्त मटण आहे, पोट भरून खायचं आहे आज तुम्हाला.
दीड किलो मटन आहे.
आता ह्याच्या नाही माझं तर आज काय माहिती आहे त्यांना सगळ्यांना.
तू नाही जाणार ना
तर आता मी याच्यामध्ये भात टाकते, खूप छान होईल बघा, तुम्हाला तर दिसेल पण खूप छान. आता याच्यामध्ये ना मला पहिल्यांदा मिक्स करायचं एकदम भारीमध्ये. जेवढं चांगलं मिक्सिंग करणार ना तेवढं ते मटण खूप छान लागतो टेस्टला. आणि जर तुम्हाला मटण अळणी खायचं असेल ना, बोलतात ना अळणी रस्सा, तर तुम्ही हे फक्त एवढ्यावरच मीठ टाकून झाकण लावू शकता. पण तुम्हाला जर रस्सा पाहिजे किंवा मटण मसाला पाहिजे किंवा मटण कोरमा टाईप काय पण, ते तुम्हाला तर मी सगळं दाखवणारच आहे. पण आता हे लवकरच दाखवू आपण.
कधी मटन कोरमा?
हे असं मिक्स झालं ना, कसं आहे ना, आपण कुकरमध्ये का बनवतो माहिती आहे का, कारण की एवढी क्वांटिटी असेल ना तर आपल्याला हलवायला जमत नाही ना, त्याच्यामुळे ते कुकरमध्ये सगळं मिक्स होतं. आता मी ना ह्याच्यामध्ये मसाला टाकते, आपला आगरी मसाला या मटनच्या हिशोबाने टाकते.
मिक्स करते. तो मिक्स पाणी टाकल्यावरती होणार आहे. त्याच्या अगोदर मी इथं वाटण टाकते. हा आपल्या घरामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण, तो टाकायचा क्वांटिटीच्या हिशोबाने, जसं लागेल तसं. आता असं वाटलं मला तसं जास्त क्वांटिटी, त्याच्यामुळे कसं कधी कधी आपला अंदाज चुकतो, पण थोडं थोडंच टाकायचं. आणि मग आता त्याच्यामध्ये पाणी टाकते, मग तो चांगला मिक्स होतो.
टाक टाक. आणि काय Riyanshi अशी मस्ती करत राहतो.
मेन गोष्ट ना, हा असंच मला हे करत असतो नुसता. बापरे, लय हेवी झाले आज. ते सगळं टाकले. आता याच्यामध्ये ना मला कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे, तर ती आपण टाकून घेऊया. पेस्ट टाका कोथिंबीरची, मस्त लागते टेस्ट, थोडीशी अलग होऊन जाते. आणि ना मी तिखट थोडं कमी करणार आहे, कारण जे आमचे हे आहेत ना जावई आहेत, म्हणजे जिजू आहेत ना आमचे जावई, म्हणजे माझं जावई नाही, माझ्या सासूबाईंचे जावई म्हणजे आमचे जिजू आहेत ना, ते ना तिखट नाही जमत ना.
मम्मीचा
त्यांच्या घरी कसे ते कोळी आहेत, त्यांच्या इथं पण झणझणीत खातात, पण मम्मीच्या एवढं म्हणजे सासूबाईंच्या एवढं तिखट नाही बनवत ते. म्हणजे त्यांना आपल्या इथं खाल्लं का त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं, नाकातनं पाणी येतं. सो म्हणून मी आमच्या स्टाईलमध्ये बनवते, कारण ते आणि मी आमचं गाव बिव आमचं सगळं सेम आहे ना, त्याच्यामुळे मी मी त्या स्टाईलमध्ये बनवते आणि तोच मसाला यूज केला इथं, म्हणून थोडं कमी तिखट बनवते. नंतर मग बोलतील की भाऊबीजला जेवायला आलो आणि Riyanshiने तिखट तिखट बनवलं. गाईस म्हणजे तुम्ही रांगोळी बघा आजची कशी आहे. आणि ना खरं सांगू ना, आज माझ्या पोरीने रांगोळी पुसली नाही बिलकुल पण. तिला मी बोलली होती बाबू रांगोळी पुसायची नाही, मम्मा मेहनतनी काढते, तर ती बोलते नो नो नाही नाही असं केलं. आणि तिने रांगोळी खरंच पुसली नाही. आणि मी इथं दिवा का लावत नाही माहिती आहे, येते ना ती चालते इथून, म्हणून मला भीती वाटते, म्हणून मी इथं दिवा नाही लावत आहे. मी फक्त इथे त्याच्यावर फुलं ठेवून देते. आणि रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगा. जास्त येत नाही मला, पण काढले मी. तुला वाट तुला कशी वाटली?
हिला येते काढायला, पण आता पाऊस पडतो तर मोठी काढली असते रांगोळी. हम्म, सगळं टॅलेंट आहे हिच्यात.
पापड तळून आणले खायला.
लाजते का तू?
नाही लाजत आहे मी का लाजू?
कपडे काय चेंज केले?
केले चेंज, गरम होतं त्याच्यामध्ये म्हणून चेंज केले.
सासूची बाजू लाजते वाटतं आज खूप दिवसानंतर बसले.
हा खूप दिवसांनी आलेत ना.
माझी बहीण आली म्हणून का
हा खूप दिवसांनी आलेत ना म्हणून. भाकरी घेऊन आले ते येताना त्यांच्या घरून.
घरातून तू सांगितलं?
हा तांदळाची भाकरी. हो.
आ आ
दे ते ताट दे दीदीला.
काय झालं?
चटका लागला.
मटण कसं आहे सांगा मला.
दे दीदीचं ताट.
सांगतील ना भाऊजी तुझे मटन कसं आहे.
मटनची टेस्ट सांगा कसे झाले.
फक्त छान नका बोल, तिकड तिकड सांगा.
हा तिखट तर नंतर मम्मीने काय टाकलं असेल ते मिरची पेस्ट वरून, हा त्याच्यामुळे थोडं तिखट झालं असेल, नाहीतर मग बरोबर केलेलं आहे.
ए हा तिथं थोडाफार तुला काय
हे एक चकली कोणा तुला का?
दीदी पापड पापड
हे सर्वांना हे काय आता देते, हे घ्या
भाऊजीला दे. दे दे.
भाऊजींना द्या. आणि भाजी पण द्या थोडं.
आणि हिने पण मिरची भाजी बनवली.
तू बोलत नाही जेवायला त्यांना, म्हणून येत नाही ते.
मी तर बोलवते, तेच येत नाही. किती वेळा त्यांना बोलली मी.
दे Riyanshi, दीदीला भात टाकून दे.
रिधीला दे.
रित्वी, तू तिथं बसणार आज?
हम्म.
हम्म, तुला सांभाळा बाबा.
भाकरी द्या तिला.
मांडरीला बसवते मध्ये. तुला काय खायचं? तू नाही खाणार आहे आज मटन?
नाही, माझ्यासाठी बघ भाजी.
गुरुवार आहे ना तुझा?
येस, म्हणून मग किती भारी दिसते भाजी. भाकरी द्या.
एक मिनिट.
दी भाकर द्या.
मीठ वगैरे सांगा तसं आणायला आत्ताच.
का?
काजू कतरी. कोण तुला पण पाहिजे?
बाबा.
तुला किती पाहिजे?
पूजेतला द्यायची नाही काजू कतरी, संपा.
खाल्लं ना एवढे दिवस, एवढे दिवस खाल्लं ना, त्यांना खाऊ दे.
पूजेतला नको देवा काजू कतरी, ती फॅट झाली जरा.
हे बघ, हे तुला ठेवलेला पेढा.
बसली बघा कशी.
अगं पेढा ठेवलाय तुला, घे.
तू अशी काय बसली आहे?
बाबू, तू नाही खायचं, नको. गोड खाल्ल्यावर शिशी येते ना मग. तुम्ही खावा दोघं, घ्या.
गाय पूजेतला कमेंट करा, तिला सांगा वजन कमी करायला. काय तुला कमी, ही कुठे पण दिसली नाही, हिला बोलत जा कमी खा, कमी खा, कमी खा.
उद्या तुला व्ह्यूज जास्त येईल. ठेव. नको मला.
डॉक्टर काय बोलले पूजाजी? पूजा डॉक्टर काय बोलले?
तुला नको, रडली, जाम रडली एक आता, म्हणून तुला देत नाही मी काही. थोडं पण नको देऊ.
सगळे बोलतात पूजा दिदीची काळजी घ्या. बघ इथं
ठेव Riyanshi. घे. हा एक माल खाऊन टाकायचा.
समजो ना, अय, समजो ना.
खाऊ शकतात ना? हा गोड जेवल्यानंतर लगेच. एक तुला ठेवले पप्पाला आणि तुला.
ठेव ना फोन.
बारीक हो.